नमस्कार मित्रांनो, मी आहे गौरव. तुम्ही बघत आहात the story vault आणि आपण आज बिग बॉसच्या सीझन सिक्सच्या पहिले इव्हिक्शन झाले त्याच्याबद्दल थोडं बोलणार आहोत, च- थोडी चर्चा करणार आहोत. तर अ, तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अ, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. अ, तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, अ, तर मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तर अ, चला सुरू करूया आपण. इव्हिक्शनबद्दल बोलूया, अ, Radha patil यांच्याबद्दल बोलूया आणि थोडंसं ते वुमन कार्ड्स खेळलं जातं त्याच्याबद्दल पण आपण थोडंसं चर्चा करूया. मला एक पॉईंट खूपच जास्त खटकलेला आहे, आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. अ, तुम्हाला काय वाटतं आहे, काय नाही वाटत आहे, तुमचे काही ओपिनियन आहेत, तुमच्या जे काही अ, तुम्हाला बोलायचं आहे ते कमेंटमध्ये तुम्ही मांडू शकता. तुमचे मुद्दे तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकतात. मी ऑब्व्हियसली त्यांना ॲड्रेस करेल. प्रत्येक कमेंटबद्दल मी विचार करेल, त्याच्या त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवू पुढे जाऊन. तुम्हाला मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेल कमेंट टू कमेंट. आणि अ, चला अशा प्रकारे आपण सुरू करूया रिव्ह्यू. तर सगळ्यात अगोदर आपण इव्हिक्शनबद्दल बोलूया. मला इव्हिक्शन थोडंसं अनफेअर वाटलं, पण अ, ते एक बिग बॉसच्या साईडने थोडंसं बरोबर पण वाटलं. कारण की काय झालं की माझ्या मते, ठीक आहे, मला असं वाटतं की बी Radha patil, आता तुम्हाला मला नाही माहिती की तुम्ही अ, कशा प्रकारे त्याला बघतात किंवा कशा प्रकारे तुम्ही त्याला अ, अ, ती एखादी गोष्ट कशा प्रकारे, प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीने एखादी गोष्ट कर घेतो. आता माझ्या मते मी जेवढं पण बिग बॉसच्या आत्तापर्यंतचे एपिसोड बघितले सीझन सिक्सचे, त्याच्यामध्ये मला Radha patil या जास्त काही ॲक्टिव्हिटी करत होत्या. अ, ते चांगल्या प्रकारे अ, हे करत होते, टास्क खेळत होते, अ, बोलत होत्या, त्यांच्या स्वतःच्यासाठी ते आवाज उचलत होते. पण तो जो अ, हे असतो ना, बिग बॉसला कंटेंट पाहिजे असतो ना, तो त्यांच्याकडनं मिळत नव्हता. आता हे स्पष्ट मी बोलतो, बिग बॉसला जो कंटेंट पाहिजे होता त्यांच्याकडनं तो मिळत नव्हता. आता कंटेंट कोणाकोणाला मिळत होता? अ, रुचिता झाली, अनुश्री झाली, दिव्या झाली, हे कंटेंट देणारे लोक होते. भले यांची वागणूक, यांचे शब्द कसे का असेना, ठीक आहे, हे कंटेंट देणारे लोक होते. तर Radha patil यांच्याकडनं तसं तो कंटेंट काय त्यांना भेटला नाही जसं की त्यांना हवा होता. आता राधा, असं नाही की Radha patil यांना, अ, अ, त्यांना चान्स नाही भेटला, त्यांना चान्स भेटले, त्यांना भरपूर चान्स भेटले, त्यांना भरपूर सारे मुद्दे भेटले, प्रत्येक मुद्द्यावरती ते आवाज उठ उठवू शकत होते. पण तो त्यांचा बहुतेक स्वभावच नाही आहे की भांडण करणं, ओरडून बोलणं, हा त्यांचा स्वभाव नसू शकतो. त्याच्यामुळेच मे बी ते घरात शांत शांत वाटत होत्या. अ, इतर सदस्यांपेक्षा त्यांचा आवाज खूप कमी असायचा. ते अ, समजून घ्यायचे, ठीक आहे, नाही तर नाही, चल जाऊ दे, अ, ठीक आहे, उठली तर उठली, नाही ते मला ठीक आहे, मला शिवी घातली, मला ओरडली. अनुश्री जसं काही अनुश्री तिला बोलली होती बेडवरनं उठताना, जेव्हा खूप मोठ्याने ओरडली होती, तरी पण ती म्हटली जाऊ देत. म्हणजे तो एक स्वभाव असू शकतो किंवा अ, हां, त्या हां, ते स्वभाव असू शकतो आणि त्या स्वभावाला काही औषध नसतं. तो एक अ, ती एक पर्सनॅलिटीचा भाग असतो की मी किती चिडणार, मी किती एनर्जी घालवणार, जाऊ देत ना, सोडून देत ना. आता हा हा स्वभाव असतो, तो डेव्हलप होतो माणसांमध्ये.
ते प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा स्वभाव असतो. काही लोक रिॲक्ट करतात, काही लोक कोल्ड रिॲक्ट करतात, शांतपणे घेतात काही लोक, किंवा काही लोक इग्नोर करतात, मग काही काही लोक राग ठेवतात, नंतर मग फुटतात, जसं की आपले सागर सर झाले. ठीक आहे. तर अशा प्रकारे प्रत्येकाचा आपापला स्वभाव असू शकतो. आता हे सतरा जण आहे, त्यांचे सतरा स्वभाव आहेत, मी ज्या प्रकारे ऑब्झर्व केलं. ठीक आहे. तर आपण सध्या Radha patil यांच्याबद्दल बोलत आहोत. तर Radha patil यांचं इश्यू असं आहे की ते रिस्पॉन्स जसं त्यांना त्यांच्याकडनं पाहिजे होता बिग बॉसला, ज्याच्याने कॉन्ट्रोवर्सी क्रिएट होईल, ज्याच्यावरनं कंटेंट क्रिएट होईल, तो रिस्पॉन्स काही भेटत नव्हता, म्हणून त्यांना नॉमिनेट करण्यात आलं असं मला तरी वाटतं. तर त्यांचं एक तुम्हाला एक उदाहरण देतो, जसं की अनुश्रीने एक वुमन कार्ड खेळलं होतं याच्या विरुद्ध, राकेश विरुद्ध, बरोबर ना. तर ते वुमन कार्ड जे खेळलं होतं त्याच्यावरतून भाऊ चिडले, अख्खं महाराष्ट्र पेटला, सगळे लोकं तिच्या विरुद्ध झाले, तिला वोट कमी भेटले, तिच्या नावाने तुम्ही ओरडलात, सगळं केलं. पण तेच वुमन कार्ड एका एपिसोडमध्ये दिव्या खेळायचा प्रयत्न केला आणि तिथं समोर होती राधा, समोर बसली होती. ते चादरीचा जो विषय झाला त्या चादरीच्या विषयावरती ती म्हटली की माझी चादर कोणी उचलून नेली, त्याला कळत नाही का, तुम्ही ब्रॉन्झ रेशन कार्डवाले, तुम्हाला कळत नाही का मुलींची चादर उचलायची नाही. तर हा जो वुमन कार्ड खेळला जात होता त्याच्या तो तो फसला. ठीक आहे, ते ते ती गोष्ट फसली ती, कारण की तिथं डायरेक्टली मग शेवटी हा आला आयुष्याला, त्याने सांगितलं की नाही मी घेतलं होतं, कारण की कॅप्टन्सी झाल्यानंतरचीच गोष्ट आहे, कारण की ते आतमध्ये लागत होतं, आम्हाला वाटलं तू वापरत नव्हती. तिथं राधा पाटीलांकडं खूप मोठा टॉपिक भेटला होता की ही पण विशाल विरुद्ध वुमन कार्ड खेळत आहे आणि भाऊंच्या धक्क्यामध्ये ती पण तो पण टॉपिक नाही निघाला, कारण की मे बी कुठेतरी राकेशला फेवर होते असं मलाही वाटते, सगळ्यांनाच वाटते, तो काय आहे ते माहीत नाही मला. ठीक आहे. तर राकेशबद्दल वुमन कार्ड खेळलं गेलं, त्याचे तमाशा झाला, सगळ्या घरच्यांनी त्याला विरोध केला. पण तेच इथं दिव्या जेव्हा विशालच्या विरुद्ध खे खेळायचा प्रयत्न केला तो फसला, पण त्याला रिस्पॉन्स कोणीच दिला नाही. त्याला आयुष कॅप्टन झाला तेव्हासुद्धा काय बोलला नाही की बाबा हे तू चुकीचं बोललास. मे बी तो सीन कट केला, का केला त्याचं पण रिझन बिग बॉसने आम्हाला द्यावं असं माझी इच्छा आहे. आता तुमची किती इच्छा आहे ते तुम्हाला माहिती आहे. तर अशा प्रकारे दिव असं नाही की राधाकडे भरपूर टॉपिक होते, पण तिला त्याचा वापर नाही करता आला आणि म्हणूनच तिचं इविक्शन झालं या गेममधून. आता तर सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच बोलणार आहे. तुम्हाला काय वाटतं या टॉपिकबद्दल तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. Thank you.